रामकृष्ण हरी मंडळी, Maharashtra Safar या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत काळू वॉटरफॉल. तर आपण या निसर्गमय वातावरणामध्ये काळू वॉटरफॉलचा आनंद घेऊया. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हर हर
महादेव. सो अशा प्रकारे आपली ट्रेकिंग सुरू झालेली आहे. सगळी आमची मंडळी ते पाठीमागे बघताय. हा जाऊ सर. एक
फ्लेक्स काढा.
अतिशय सुंदर वॉटरफॉल आपल्या पाठीमागे बघू शकता. आणि आमच्यासोबत पावसाळ्यामध्ये सुंदर वातावरणामध्ये आपण ट्रेक सुरू केला आहे. हिरवं हिरवगार सगळं एकदम बघू शकता. नदीला पार करायचं आहे. अत्यंत खूप खोल पाणी आहे त्यामध्ये बघू शकता. तर सध्या पार करून आपण पुढे भेटूया.
गडबड करू नको, पुढे जाऊ नको, पळत एकटा.
हे थांब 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 थांब. सध्या आपण ही व्हॅली पार केलेली आहे. अत्यंत पाणी आहे नदीमध्ये, बघू शकता खूप पाणी आहे, परंतु आपण याला चॅलेंज देऊन आपण ही व्हॅली पार केली आहे. आणि याचा पुढचा प्रवास आपण बघणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाणी दिसतंय तर स्वतःची काळजी तुम्ही घेतली पाहिजे, कारण की तुम्ही पडू शकता. आता आमचे दोन व्यक्ती पडले. इकडे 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 बस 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 बस. माझ्या पाठीमागे बघताय तो आहे काळू वॉटरफॉल. तर आपण सध्या या मार्गाने वर जाऊ, थेट काळू वॉटरफॉल तिथे पोहोचू आपण. आणि त्यानंतर पावसामध्ये ब्लॉग शूट करतोय आपण.
आले का सगळे?
हा इथे इथे सगळे इथे.
पाठीमागे राहिले आले का?
माझ्या पाठीमागे सुंदर वॉटरफॉल. हा रस्ता वर काळू वॉटरफॉलला जातो. वर बघितलं काळू वॉटरफॉल. हे बघा, अतिशय सुंदर वातावरण. आपल्याला त्या मार्गाने वर जाते काळू वॉटरफॉलसाठी. हा जो दिसतो इथून समोर तिकडे वर. मित्रांनो, माझ्या पाठीमागे बघू शकता, खूप पाणी आहे. अतिशय थरारक ट्रॅक आहे. पावसाळ्यामध्ये खूप कठीण होतं इथे यायला. परंतु आता बघा, काळू वॉटरफॉलसाठी आपल्याला इथून वर जावं लागेल. इथून वर गेलं तर ते तिथे कालू वॉटरफॉल. तर आपण पुढे भेटूया. या वाटेने आपल्याला पलीकडे जावं लागेल. अरे बाबा, मी वाट दाखवतोय तिकडे, कॅमेरा माझ्याकडे धरलाय. काय गाडी बिडी कोण म्हणत होते? सह्याद्री सिंह कुठे गेलाय?
क्या बात है!
सह्याद्री सिंह कुठे गेला आपला?
गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, वेळ कडकनी बाराची, वाटबाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली घुंगराची.
वाट बाई डोंगराची.
हा 103वा ट्रेक. आज जवळजवळ 90 पार्टिसिपंट्स या ट्रेकमध्ये होते. मित्रांनो, अतिशय रोमांचकारी असा हा ट्रेक आहे. तीन तीन टप्पे खूप अवघड आहेत आणि मधला एक ओढा तर खूप जोरदार वाहत होता. त्याला एकमेकाला साथ करून आम्ही तो ओलांडला आणि अक्षरशः आपण वाहून जातो का काय असं वाटत होतं, पण फ्रेंड्स ट्रेकिंग क्लबच्या सर्व सदस्यांनी एकमेकांना साथ केल्यामुळे तो आम्ही ओढा यशस्वीपणे पार केला.
आणि कुणीही वाहून गेलेलं नाही.
आणि इतकं दाट जंगल आहे, वरतून तुफान पाऊस पडतोय, परंतु काळूबाईच्या शेवटच्या टप्प्यावर आम्ही जाऊन तो धबधबा बघितला, आमच्या डोळ्याचं पारणं फिटलं. असा निसर्ग आपल्या सह्याद्रीमध्ये आहे, असा आपल्याला खूप अभिमान वाटला पाहिजे. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा ब्लॉग व्हिडिओ संपला आहे. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.